शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चालले आहे कालीपत्ती चिक्कू. 2.5 वर्षाची रोपं आहेत 5 किलोच्या बॅगमध्ये आणि हे लोडिंग चाललं आहे श्री विक्रांत गंजे सर, आकांक्षा ट्रॅव्हल्स सोलापूरसाठी. सरांनी जी शेती घेतलेली आहे 90 एकरच्या बॉर्डरला सर्व चिक्कू लावायचं आहे 15 बाय 15 फुटावरती. आणि ही जी रोपं आहेत, ही रोपं आता याला फळं आलेली आहेत. हे रोप महाराष्ट्रात आपल्याला 250 रुपयांनी पोच होते, कारण ह्या वर्षी पाऊस काळ लवकर झाल्यामुळे रिबॅगिंग करता आलेलं नाही. रोपाची उंची जर बघितली तर आपल्याला 5 फूट उंची आहे. अशा प्रकारचे जमिनीत लागले की आपल्याला लगेच उत्पादन चालू. कालीपत्ती चिक्कू आपली नर्सरी 1982ची आहे. 5 वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता चिक्कू जर म्हटलं तर जनरल लागवड आहे 20 बाय 20 फुटावरती. एकरामध्ये 120 रोपं बसतात. पण रोपं आता आपण 2.5 वर्षाची लोडिंग करतोय. रोपाची उंची पण बघू शकतोय, खोड पण बघू शकतोय, मजबूत खोड आहे. आता हे जे चिक्कू म्हटलं तर हे कालीपत्ती चिक्कू जो चवीला गोड आणि बाजारमध्ये मागणी चांगला असणारी आणि वर्षभर उत्पादन देणारी जात. तर कालीपत्ती चिक्कूचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला वर्षभर फळं असतात आणि झाड जे कलमी असल्यामुळे डेरदार होते. आता हे तयार जे झाड आहेत जमिनीत लागले की आपल्याला 6 महिन्यातच उत्पादन चालू होतं आहे. झाडाला फळं आलेले आहेत. आता विक्रांत गंजे सर आपले हे जुने कस्टमर आहेत. सरांनी जी रोपं घेतलेली आहेत आतापर्यंत आंबा, नारळ, त्याचबरोबर इतर फळझाडे घेतलेले आहेत. खोडबीड मजबूत झालेलं आहे झाडांचं. तर असं बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळणार. रोप बदला ते बघू शकतो आपण. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. आता हे जे रोप लावताना आपल्याला खड्डा जो आहे हा 2 बाय 2 बाय 2 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. असे केल्यामुळे रोपाची वाढ आपल्याला झपाट्यानं सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जे खराब रोप आहे ते बाजूला काढलं जातं. कारण आपली नर्सरी ही आता 50 एकरमध्ये नर्सरी आहे, पहिली 35 एकरमध्ये होती. ह्याच जमिनीमध्ये आपलं क्षेत्र वाढलेलं आहे आणि आज ही नर्सरी 50 एकरमध्ये आहे. 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. महाराष्ट्रात आपल्याकडे सर्व ठिकाणी ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. कालीपत्ती चिक्कू जर म्हटलं तर चवीला गोड, साईज चांगली आणि बाजारात चांगली मागणी. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी जर चिक्कूची लागवड जर केली तर आपल्याला हे आयुष्यमान ह्या चिक्कूचं 50 वर्ष असते आणि उत्पादन चांगलं मिळेल. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच. रोपाची किंमत 250 रुपये आहे. उंची 5 फूट आहे. खोड पण बघू शकतो आपण. 5 किलोची बॅग. तर ही रोपं सर्व आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.